नमस्कार, आज आपल्यासोबत आहेत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्ष प्रतापराव बंडगर. प्रतापराव बंडगर आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी मुंबईबरोबरच बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये झंझावाती दौरे करीत लोकांच्या समस्या जाणून घेत त्यांना अजितदादा पवार गटाकडे आकर्षित करण्यासाठी अहोरात्र परिश्रम सुरू ठेवलेत. अजितदादांचा शब्द शिरोधार्य मानत त्यांनी हे कार्य सुरू ठेवलेलं आहे. तर बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये असलेले मतदार की जे मुंबईमध्ये राहतात त्यांना पक्षाकडे कशा प्रकारे आकर्षित करता येईल या संदर्भात त्यांनी बांधणी सुरू केली. चला तर त्या संदर्भात आज आपण त्यांच्याशी संवाद साधणार आहोत. नमस्कार.
नमस्कार.
आज आपण राष्ट्रवादी काँग्रेसच्या महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्षपदी काम करत आहात आणि आपल्यावर बारामती लोकसभा मतदारसंघाचीही जबाबदारी देण्यात आलेली आहे. हे करत असताना मुंबईमध्येही आपलं मोठ्या प्रमाणावरती काम चालू होतं आणि चालू आहे. नेमकं काय म्हणजे इकडे येण्यामागचा मेन उद्देश काय आणि बारामती लोकसभा मतदारसंघ आपल्या हाती देण्याचा उद्देश काय नेमका?
बारामती लोकसभा मतदारसंघाची आता जी 2024ची निवडणूक आहे, ही निवडणूक संपूर्ण देशामध्ये या निवडणुकीचं वातावरण तयार झालं आहे. संपूर्ण देश ह्या निवडणुकीकडे पाहतोय. पण हे असं पाहत असताना आमच्यासारखे जे मुंबईत राहणारे बारामती लोकसभा मतदारसंघ असो, बारामती तालुका मतदारसंघ असो, जे आम्ही लोक आहोत त्या लोकांनी मुंबईत राहणारे बारामती मतदारसंघातील मग ते इंदापूर असो, पुरंदर असो, भोर असो, दौंड असो, खडकवासला असो, या सर्व ठिकाणचे जे आमचे लोक आहेत मुंबईत राहणारे, त्यांचे पै पाहुणे आहेत. त्या लोकांना आम्ही म्हणजे की आता हे इलेक्शन एवढं मनावरती घेतलेलं गेलेलं आहे की दादांनी असेल किंवा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने असेल की या निवडणुकीत बारामती लोकसभेतून कसल्याही परिस्थितीत घड्याळ या चिन्हावरचा उमेदवार निवडून आला पाहिजे. त्यासाठी आम्ही मोर्चे बांधणी केली. 14 एप्रिल 2024ला आता काही 15 दिवस म्हणजे साधारण 15 दिवसापूर्वी आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचं जे महाराष्ट्र प्रदेश कार्यालय आहे त्या कार्यालयामध्ये आम्ही माझे सहकारी मित्र दौंड तालुक्याचे बबनराव मदने असतील, विशाल साबळे असतील, बोले साहेब असतील, आम्ही सगळ्यांनी काय केलं की बारामती लोकसभा क्षेत्रात राहणारे जे मुंबईत त्यांचे पै पाहुणे आहेत त्यांचे मिटिंग बोलवली की बाबा आपल्याला ह्या निवडणुकीला समोर जायचं तर कशा पद्धतीने गेलं पाहिजे. त्यावेळेस आम्ही बारामती लोकसभा क्षेत्रातील असणाऱ्या प्रमुख कार्यकर्त्यांनी त्यांच्या नातेवाईकांची एक टीमवर्क बनवली. आम्ही व्हॉट्सअप ग्रुप बनवले आणि त्या माध्यमातून मी स्वतः मुंबईतून येऊन इंदापूर तालुका असेल, दौंड तालुका असेल, पुरंदर तालुका असेल, या तालुक्यात स्वतः मी गावगाव फिरलो आणि हे टीम बनवली आणि या टीमच्या माध्यमातून हा लोकसभेचा प्रचार आम्ही चालू केलेला आहे.
आज जर आपण पाहिलं तर प्रत्यक्ष संसदरत्न सुप्रियाताई सुळे आणि दुसऱ्या बाजूला दादांच्या धर्मपत्नी सुनेत्रा वहिनी पवार आमने सामने उभ्या ठाकलेल्या आहेत. अशी काय परिस्थिती निर्माण झाली की ही सुनेत्रा वहिनींना समोर आणावं लागलं?
ही निवडणूक जी आहे ही निवडणूक सेंट्रलची आहे, दिल्लीची आहे, सगळ्या देशाची निवडणूक आहे. देशाच्या निवडणुकीला समोर जाण्यासाठी तसेच उमेदवारांचे पर्याय द्यावे लागतात. आज आपण बघतो की बारामती तालुक्यात जवळजवळ 17-18 अपक्ष उमेदवार आहेत, परंतु दोन उमेदवारांची चर्चा आहे. एक सुनेत्रा वहिनी अजितदादा पवार, दुसरा सुप्रियाताई सुळे. नक्कीच सुप्रियाताई सुळे यांनी 15 वर्ष हा बारामती मतदारसंघाचं दिल्लीमध्ये नेतृत्व केलेलं आहे. जर आपल्याला बारामती लोकसभेतून अजितदादांना राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं जर सीट निवडून आणायचं असेल तर त्याच ताकदीचा उमेदवार देणं गरजेचं होतं. त्याच्या पाठी झाले विकास कामं पाहिजे होते आणि मग त्या विकास कामाला धरून किंवा विकासाच्या मुद्द्याला धरून इलेक्शन लढायचं आहे आपल्याला. म्हणून या ठिकाणी ही नणंद भावजेची निवडणूक नाही, ही गावकी भावकीची निवडणूक नाही, ही देशाची निवडणूक आहे आणि देशाच्या निवडणुकीला आपल्याला सामोरं जायचं आहे. म्हणून अजितदादांनी केलेल्या विकास कामाच्या मुद्द्यावरती आपल्याला ही इलेक्शन पुढे रेटायचं आहे आणि कसल्याही परिस्थितीत आम्ही सर्व राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे कार्यकर्ते सुनेत्रा वहिनींच्या ठाम पाठीशी आहोत आणि त्या निवडून येतील अशी आमची 100% गॅरंटी आहे.
सर्वात महत्त्वाचा एक प्रश्न आहे की कार्यकर्त्याच्या जिव्हाळ्याचा प्रश्न म्हणजे पक्ष असतो किंवा नेता असतो. राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये दुफळी निर्माण होण्यापूर्वी साहेबांचं नेतृत्व आपण मान्य केलं होतं, साहेबांबरोबर होता, खांद्याला खांदा लावून आपण सर्वजण उभे राहिला होता. ज्यावेळेस राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये दुफळी पडली त्यावेळेस दादांकडे जात असताना म्हणजे आपली काय अवस्था, आपल्या मनाची काय अवस्था होती, हा निर्णय आपण कसा घेतला होता?
तुम्ही आता जो प्रश्न विचारला तो प्रश्न राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातील आम्ही सगळे कार्यकर्ते जे आहोत त्यांना आहेच, आमदार असतील, खासदार असतील, पदाधिकारी असतील, दादा आणि साहेब मानणारा जो वर्ग आहे सर्वांनाच हा निर्णय फार अतिशय तसा कठीण होताच. परंतु जे पक्ष पदाधिकारी होते, खासदार आमदार होते, ह्या घटना आत्ताच घडलेल्या नाहीत. 2014ला ज्यावेळेस आपला पक्ष मित्रपक्ष काँग्रेस आणि आपण ज्यावेळेस सत्तेत येत नाही त्यावेळेस अलिबागला आदरणीय पवार साहेबांनी बिनशर्त पाठिंबा भारतीय जनता पार्टीला दिला होता आणि तो डायरेक्ट स्टेजवर गेला. त्यावेळेस सगळे जर अक्षरशः आमदार सगळे शॉक झाले होते. दादा असतील, आमचे कार्यकर्ते होते. त्यावेळेस मी मुंबई राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात सरचिटणीस होतो आणि अलिबागमध्ये झालेल्या शिबिरामध्ये हा साहेबांनी निर्णय घेतला. नंतर ज्या वेळेस पहाटे शपथविधी बोलतात, तोही शपथविधी अजितदादांनी एकट्याने म्हणून घेतला नव्हता. म्हणजे प्रत्येक वेळेस असं झालं की अजितदादांनी तो शपथविधी घेतला तर प्रत्येक वेळेस अजितदादा बोलले की मी वेळ आल्यावर सांगेल, मी वेळ आल्यावर सांगेल, मी वेळ आल्यावर सांगेल, बरोबर. हे त्यांनी सांगण्या अगोदर साहेबांनी सांगितलं की मीच टाकलेला तो चेंडू होता.
साधारण त्यावेळेस कार्यकर्ते पण बोलले की मग त्यावेळेस हा दादांनी निर्णय घेतला नव्हता, हा निर्णय साहेबांचाच होता, असा एक प्रकारे आमच्याकडे तो हा समज आला होता. आणि मग ज्यावेळेस हा तिसरा निर्णय घेतला त्यावेळेस आमच्या कार्यकर्त्या पदाधिकाऱ्यांना सामान्य लोकांना वाटलं की हा पण कुठे साहेबांचाच निर्णय असेल. त्यावेळेस आम्ही एवढं भावूक झालोच नाही. आम्ही 100% साहेबांच्या प्रत्येक याच्यावेळेस भावूक झालेलो. आम्ही गेल्या विधानसभेला भावूक झालो होतो. आदरणीय पवार साहेबांनी सातारा सभा होती, काँग्रेसचं नगण्य निवडून होतं तरी त्यांनी 40 आमदार निवडून येण्याचा प्रयत्न केला. 40च्या आसपास आमदार निवडून आले साहेबांच्या सभेचा. त्या सभेचा इतिहास आमच्यासमोर आहे. परंतु आता कुठं हा निर्णय झाला, तीन तीन वेळेस जर तुम्ही दादाला पुढे करून त्यांना एक विलन बनण्याचा प्रयत्न करत असाल तर ही गोष्ट चुकीची झाली. त्यामुळे आम्ही कुठलाही निर्णय दादांसोबत जाण्याचा निर्णय घेतला.
अजित पवारांकडे पाहिलं तर युवकांच्या गळ्यातला ताईत मानला जातो. बऱ्यापैकी ज्येष्ठ लोकही अजितदादांच्या बरोबर आपल्याला पाहावंच नाही. आपण हा निर्णय घेत असताना म्हणजे आपल्या कार्यशैली नेमकी कुणाची भावलेली होती? साहेबांची कार्यशैली भावली होती, सुप्रियाताईंची भावली होती, दादांची भावली होती?
मी साधारण आदरणीय दादांसोबत किंवा पक्षासमोर मी गेल्या 25-30 वर्षापासून पक्षाचा विविध पदावरती काम केलेलं आहे. हे काम करत असताना मी धनगर समाज संघटनेत सुद्धा मुंबईत काम केलेलं आहे. त्यावेळेस धनगर समाजातील नेते आदरणीय रमेशभाऊ शेंडगे असतील, विलासराव शेंडगे असतील, रमेश शेंडगे असतील, अशा भरपूर आमच्या समाज नेत्यांचं पक्षामध्ये वावर होता. स्वर्गीय RR Patil होते त्यावेळेस त्यांचा मतदारसंघ फुटला, त्यावेळेस त्यांचा अर्धा मतदार कवठे महांकाळ फुटून एक नवीन मतदारसंघ बनला, तासगाव बनला. त्यावेळेस तुम्हाला परत सांगतो की आदरणीय RR पाटलांनी त्यावेळेसचे शिवाजीराव बापू शेंडगे यांचे पुत्र रमेश शेंडगे यांना तुरंत विधान परिषद आमदार घेतलं. ह्या गोष्टी घडत असताना त्यावेळेस पक्षामध्ये रमेश भाऊ शेंडगे होते आणि त्यांना तिकीट मागण्यासाठी आम्ही काही ठराविक मंडळी शरद पवार साहेबांकडे त्यावेळेस गेलो होतो की बापूंचा मतदारसंघ आम्हाला त्या ठिकाणी मतदारसंघ मिळावा. त्यावेळेस साहेब करतो, बोलतो, बघतो, तुम्ही दादांना भेटा, RR पाटलांना भेटा, त्यावेळेस प्रदर्शन RR Patil होते त्यांना भेटा वगैरे. त्यावेळेस आम्ही दिल्लीहून आल्यानंतर आम्हाला 100% वाटलं ही तिकीट कन्फर्म झालेलं आहे, रमेश भाऊ शेंडगे तिकीट कन्फर्म. मी समाज माध्यम काम करत होतो, पक्षाचा पदाधिकारी होतो. परंतु हेच ज्या वेळेस आम्ही तिकीट फायनलच्या वेळेस आम्ही राष्ट्रवादी भवनमध्ये हे सगळे मंडळी बसले असताना आम्ही ठराविक पक्षाचे नेते होते त्यावेळेस प्रकाशांना शेंडगे त्यांच्यासोबत आम्ही होतोच, महाराष्ट्र उपाध्यक्ष होते त्यावेळेस ते, आणि ते होते त्यावेळेस आम्ही दादांकडे गेलो, RR पाटलांकडे गेलो की दादा असं असं आहे की RR आपण सांगितलं की साहेबांनी सांगितलं दिल्लीवरून तिकीट मिळणार आहे, तर एका शब्दात सांगितलं की रमेश भाऊ शेंडगे तिथे विधान परिषदेचे आमदार आहेत आणि प्रकाश अण्णा शेंडगेंना हे तिकीट मिळू शकणार नाही.
तुम्ही दुसरा काय समाजाचा एखादा मुद्दा सांगा, आम्ही तो नक्की करू. परंतु हे एका स्पष्ट शब्द सांगितलं, काम करण्याची पद्धत याला की बाबा हे मला होणार नाही तर नाही, आणि होणार तर मी करणार, मग ते कोणालाही ऐकणार नाही, मी करणारच. हे त्यांची काम करण्याची शैली आहे.
म्हणजे ही शैली भावली म्हणून आपण दादांकडे गेला, असा काय आपला अनुभव राहिला की एखादं उदाहरण सांगा की एखादं काम तातडीने झालेलं असं?
मी तुम्हाला सांगतो, आता ज्या आपण कार्यालयात बसलोय हे कार्यालयाचं उद्घाटन करण्याचा एक प्रसंग आला होता आणि मला पण वाटलं की गाव लेवलला आता नगरपंचायत झाली वगैरे, या ठिकाणी आपल्या काहीतरी चांगला एखादा उमेदवार देऊन, घरातीच कोणतरी उमेदवार देऊन त्यांना पाठबळ द्यावा, त्यासाठी हे मी ऑफिसची कल्पना माझ्या कुटुंबात मांडली आणि या ठिकाणी काहीतरी सामाजिक कार्य करता येईल या पद्धतीसाठी मी बारामती साईडला हे ऑफिस काढण्याचा माझा एक निश्चय झाला. झाल्यानंतर दादांना मी मुंबईत भेटलो. दादा म्हटलं की मला असं असं कार्यालय माझी कल्पना आहे. मी मुंबईला दादांना भेटलो, म्हटलं कल्पना आहे आणि मला आपल्या विधानसभा क्षेत्रात आणि त्यावेळेस माळेगाव नगरपंचायत झाली, ती नगरपंचायतीच्या विभागामध्ये मला हे एक असं कार्यालय टाकायचं आहे, तर मी असं असं कार्यालय सुरू करतोय. अरे कशाला करतोस वगैरे, काय आता आवश्यकता ह्या गोष्टीची, आपण नंतर करूया इलेक्शन वगैरे. मी म्हटलं दादा एक माझी आवड आहे किंवा नगरपंचायतला मला कोणतरी माझी आई असेल किंवा माझा पुतण्या असेल किंवा माझ्या वहिनी असतील असे कॅन्डिडेट द्यायची माझी इच्छा आहे, असं मी त्यांना बोलून दाखवलं. हसलं, मी ठीक आहे कर, येऊ आपण. आणि त्यावेळेस करोनाची परिस्थिती होती. करोनाची परिस्थिती असल्यानंतर अतिशय बिकट परिस्थिती तुम्हाला आता गाव लेवलला माहीतच आहे. आणि त्यावेळेस हा डॉक्टर गॅन झेलसन रोड कारखाना तो माळेगाव, त्या रोडची तर दयनीय अवस्था होती. प्रत्येक पेपरला ती न्यूज यायची. अगदी सीझन चालू असेल, कारखाना चालू असेल तर चालण्याची परिस्थिती नव्हती. पावसाळा झाला तर चिखल, पूर्ण चिखल, लहान मुलं शाळेत जात नव्हती. आणि दादा येणार, दादा येणार, ज्यावेळेस जाहिरात झाली दादा येणार, खरंच दादा येणार, ज्यावेळेस कळले, दसरा सण होता, माळेगाव सहकारी साखर कारखान्याचं काहीतरी बायलर पूजन होतं. आणि त्यावेळेस दादा म्हणले की प्रतापराव तुमच्या कार्यालयाचं उद्घाटन त्या दिवशी करूया, वेळ चांगली आहे. 2 दिवसाचा मला अवधी मिळाला. मी धावपळ करत सगळं कार्यालयाचं बनवलं, सगळं सुसज्ज कार्यालय केलं. आणि ज्या वेळेस दादांना कळालं की ह्या रोडला अशा ठिकाणी कार्यालय आहे की ज्या ठिकाणी जायची परिस्थिती आपल्या गाड्या जाऊ शकत नाही, त्यावेळेस त्यांनी संबंधित अधिकाऱ्यांना तातडीने फोन केला आणि सूचना दिल्या की बाबा मी त्या ठिकाणी कार्यालयात चालू आहे, तिथे मला माझा जवळचा कार्यकर्ता आहे आणि निष्ठावंत कार्यकर्त्याचा ऑफिस मला करायचं आहे, तुमच्या पद्धतीने कशा पद्धतीने तुम्हाला काम करायचं ते व्हिडिओ असतील, नगर पंचायत असेल, तालुका पंचायत समिती असेल, त्या सगळ्यांनी 2-3 तासात काम केलं. ज्यावेळेस सकाळी 7 वाजता दादाचं टायमिंग 7चं होतं, 7:30ला 8 तास अगोदर झाले. करोना काळामध्ये त्यावेळेस दादा या ठिकाणी आले माझ्या ऑफिसला, त्यावेळेस त्यांनी ज्यावेळेस हा रोड पाहिला त्यावेळेस त्याची दयनीय अवस्था होती.
दादा इथे फक्त 5 मिनिटाचा वेळ देऊन आले होते, किमान पाऊण तास त्यांनी वेळ दिला. वेळ दिल्यानंतर त्यांनी विचारलं की सार्वजनिक कामामध्ये आता कुठलं काम केलं पाहिजे, की आमचे बरेच चार झाले, आम्ही केलं, माझ्या कामाचा अहवाल त्यांनी पाहिला, माझ्या घरच्यांची सगळे व्यवस्थित सगळ्यांची विचारपूस केली. जाताना बोलले काय करा, दादा म्हणून जाताना एकच सगळ्यांचं म्हणणं आहे, 2-4 कार्यकर्ते समोर उभे राहिले होते, त्यांनी अर्ज आणले होते. काही लोकांनी तर अर्ज दिले की आमचे काय माळवकर होते, पाठीमागचे बर्गे होते, बाजूचे कोल्हे डोंबाळे वगैरे, त्यांनी अर्ज आणला आणि सांगितलं की दादा हे रस्त्याचं काम झालं पाहिजे. तो अर्ज मी दादांकडे दादा म्हणलं हे काम झालं पाहिजे जे माझ्या कार्यालयासमोर आहे आणि हा मेन रोड आहे. त्यांनी एकच शब्द दिला की प्रतापराव तुम्ही पुढच्या वेळेस मुंबईवरून या तर हा रोड झाला असेल. आणि अक्षरशः त्या 8 दिवसानंतरच या रोडचं भूमिपूजन आदरणीय बाळासाहेब भाऊ यांच्या हस्ते, रोहिणी तावरे ज्या जिल्हा परिषद सदस्य त्यांच्या हस्ते, भोसले होते त्यांच्या हस्ते करताना मी स्वतः फोटो पाहिले, मला खूप आनंद झाला की दादाची काम करण्याची पद्धत आहे. सार्वजनिक काम असेल तर तातडीने काम करणार आणि निकाल लावणार, हे दादांचं आतापर्यंत काम करण्याची पद्धत.
बऱ्यापैकी पाहिलं तर बारामतीच्या विकासाची पायाभरणी साहेबांनी केली आणि त्याच्यावरती इमारत उभं करण्याचं काम दादांनी केलं असं बोललं जातं. काही गोष्टी समोर याच्यामध्ये समोर येताना आपल्या प्रामुख्याने दिसतात. बस स्टँडचा विषय असेल किंवा पंचायत समितीच्या कार्यालयाचा विषय असेल, पोलीस ठाण्याचा विषय असेल किंवा कोर्टसारखा विषय असेल, मोठमोठ्या इमारती बांधल्या जातात. म्हणजे प्रामुख्याने विरोधकांचा एक बोट ठेवलं जातं विरोधकांकडून की दादांच्या माध्यमातून अशी मोठी मोठी कामं केली जातात आणि त्याच्या माध्यमातून ठेकेदार जगवले जातात, असं एक आरोप होताना दिसतं. काय सांगाल आपण?
आता आपण जो प्रश्न केलाय तो की ठेकेदारांचा प्रश्न केलाय आणि विकास कामं पण तुम्ही जोडलेत त्यात. मी साधारण तुम्हाला सांगतो चॅनलसमोर, मी आंतरराष्ट्रीय विमानतळावर गेल्या 30 वर्षापासून काम करतोय. मी ज्यावेळेस बारामती एसटी स्टँडचं ज्यावेळेस मॉडेल बनलं होतं ना, त्यावेळेस म्हटलं ही काय बारामती एअरपोर्ट तर नाही बनत काय, अशी माझी स्वतःची कल्पना झाली होती. अक्षरशः ज्यावेळेस उद्घाटन झालं, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आले, उद्घाटन करून गेले. नंतर माझा योग आलाच, मी 15 दिवसांनी महिन्यांनी बारामतीला असतोच. ज्यावेळेस मी त्या बसस्टँडमध्ये गेलो त्यावेळेस अक्षरशः मला ते पायात बूट घातले होते, बूट घालून कसं जावं इथपर्यंत हा एक मला माझ्या मनात कल्पना आली की इतकं सुंदर एसटी स्टँड एका तालुक्याच्या ठिकाणी बनतंय, महाराष्ट्रात नव्हे देशात एक नंबर स्टँड बनला आहे. त्याला लागणारा निधी, त्याला लागणारा खर्च हा तर सरकारनेच केलेला आहे, हे पण सर्वज्ञात आहे. परंतु ते काम करून घेण्याच्या पद्धती दादांचं कौशल्य आहे की ते स्टँडवर काम करत असताना की ज्यावेळेस किती वेळा त्या काम स्टँडच्या बारीक बारीक गोष्टी पाहिल्या, पंचायत समितीची इमारत असो, जिल्हा परिषद असो, दवाखाने असो, किंवा तुम्ही माळेगाव नगरपालिकेमध्ये वैद्यकीय हॉस्पिटल असो, बारामती हॉस्पिटल असो, आता काही ठिकाणी क्रिकेट स्टेडियम चालू, काय काम चालू होणारच आहे. आज मी नदीचं सुशोभीकरण बघताय. ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत ह्या कुठे जिल्हा होण्याच्या दृष्टीने चाललेल्या आहेत आणि कुठेतरी विरोधकाचे हे सगळे आरोप बिनबुडाचे आहेत, त्यात कुठलंही तथ्य नाही. एखादं काम चांगलं करत असताना की त्याला अमुक अमुक ठिकाणी एवढा निधी गेला म्हणून त्या ठेकेदाराला एवढा निधी मिळतो, ह्या सगळं अगदी सांगेवाली गप्पा आहेत, त्यात काही तथ्य नाहीये. दादांचा फक्त विकास आणि विकासाला उठलेलं हे विरोधकांचं पोटसोळ आहे, याच्या पलीकडे काय नाही.
पवार घराण्यावरचा विचार केला किंवा दादांचा विचार केला तर प्रामुख्याने हा आरोप केला जातो की जे साखर कारखाने आहेत, जे बारामती तालुक्याची लाईफलाईन म्हणून ओळखले जातात, तर त्याच्यावरती एक बोट ठेवल्या जातं विरोधकांकडून की सोमेश्वर साखर कारखाना आहे तो काकड्यांनी काढला, माळेगाव कारखाना आहे तो शेंबेकरांनी काढला आणि भवानीनगर कारखाना आहे तो जाचकांनी काढला. परंतु हे साखर कारखाने बळकावण्याचं काम हे अजित पवारांनी केलं किंवा पवार घराण्यांनी केलं असा आरोप केला जातो. काय सांगाल?
हे संपूर्ण आरोप अगदी बिनबुडाचे आहेत आणि खोडसळपणाचे आहेत. हे फक्त आता राजकारण इलेक्शनमध्ये काहीतरी लोकांची दिशाभूल करण्यासाठी विरोधकांचा चाललेला एक उद्योग आहे. आज आपण बघता की भवानीनगर सहकारी साखर कारखाना जाचकांनी काढलाय, मान्य आहे. हे काल परवा दादांनी सभेत सांगितलेलं आहे. कणेरीच्या माळेगावचा कारखाना शेंबेकरांनी काढलेला आहे, सोमेश्वरचा कारखाना काकड्यांनी काढलेला आहे. हे तथ्यहीन खरं आहे, हे 100% गोष्ट खरी आहे. परंतु त्या कारखान्याची परिस्थिती सुधारत होत असताना अजितदादांनी जे घेतलेले योगदान आहे, त्याला कारखान्याला केलेली मदत आहे, कारखान्याला सब कॉलेज असतील, डिस्टिलरीज असतील, हे उद्योग दिलेत. आज बघा ना बाकी कारखाने काय झाले महाराष्ट्रातले, भंगारामध्ये काढले, किती कारखाने विकले गेले, नाही झाले सहकार कारखाने. माळेगाव, बारामती, माळेगाव असेल, तुमचा भवानीनगर असेल, सोमेश्वर असेल, हा कारखाना का चालतो? कारण या ठिकाणी अजितदादांची पूर्ण पकड आहे. तिथं कुठलाही दूर आणि भरती कामगार वगैरे, तर त्याच्यामध्ये सगळ्यात पहिली गोष्ट अशी येते, माळेगाव सहकार साखर कारखाना किंवा कारखाना त्या पहिलं प्राधान्य सभासद द्यावं लागतं. जर सभासद सोडून तुम्ही इतरांना जर कामाला घेण्याचा प्रयत्न केला तर तो आरोप येणारा इलेक्शनमध्ये सभासद करतो का, त्यावेळी सर्वसामान्य कामगार तुम्हाला किंवा सर्वसामान्य रहिवासी मतदान करत नाहीये, तो सभासद करतो. मग सभासदांच्या मुलांना जर प्राधान्य दिलं नाही तर मात्र मग ती गोष्ट अतिशय सभासदांना कुठे निग्लेक्ट केल्यासारखी होती. म्हणून त्या ठिकाणी आपण सभासदाला पहिलं प्राधान्य देतो आणि काय मेरिटवर जे कामगार घेतो ते विदाऊट सभासद पण आहेत ना, असे किती ठिकाणी आहेतच कामगार, जे टेक्नॉलॉजीमध्ये घेतलेत, आपण काय इंजिनिअरिंग डिपार्टमेंटला घेतलेत, काय वेळेस एमडी होते, काय कृषी क्षेत्राचे अधिकारी आहेत, आहेत ना इतर समाजाचे.
असाही आरोप केला जातो की कामगार भरती करताना धनगर समाज असेल किंवा ओबीसी समाज असेल किंवा इतर मागासवर्गीय समाज असेल, यांचे कामगार भरती करताना थोडासा कानडोळा केला जातो किंवा भरती केल्या जात नाही, असा एक आरोप होतोय.
प्रत्येक वेळेस अजितदादांनी माळेगाव सहकारी साखर कारखाना नीलकंठेश्वर पॅनल ह्या माध्यमातून निवडणूक लढवलेली आहे.
अजितदादांनी आतापर्यंत सर्व समाजाला, तो भवानीकर कारखाना असो, तो माळेगाव सहकारी कारखाना असो किंवा तो सोमेश्वर सहकारी कारखाना असो, किंवा PDC bank असो, बारामती बँक असो, या ठिकाणी प्रत्येक समाजाला त्यांनी त्या समाजातील व्यक्तीला त्या ठिकाणी नेतृत्व करण्याची संधी दिलेली आहे. अगदी हे सगळे आरोप बिनबुडाचे आहेत, त्यात काही तथ्य नाही आहे. प्रत्येक ठिकाणी प्रत्येक समाजाला प्रतिनिधित्व दिलेलं आहे, प्रत्येक समाजाचा कार्यकर्ता घेतलेला आहे आणि प्रत्येक समाजाला त्या समाजाचा डायरेक्टर बनला आहे, त्या समाजातला संचालक बनलेला आहे, त्या समाजातला बारामती कृषी उत्पन्न समितीचा चेअरमन असो, दूध संघाचा चेअरमन असो, प्रत्येक ठिकाणी दादांनी वेळच्या वेळी प्रत्येक समाजाला प्राधान्य दिलेलं आहे.
सध्या जे दौरे चालू आहेत त्याच्यामध्ये बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये आपण स्वतः जातीने लक्ष घालून काम पाहत आहात. काय कशा प्रकारे प्रचार यंत्रणा कशा प्रकारे राबवली गेली आहे?
अतिशय चांगल्या पद्धतीने प्रचार यंत्रणा चालवलेली आहे. प्रत्येक ठिकाणी घड्याळाला चिन्ह, घड्याळ चिन्हाला मतदान अगोदरही झाले, आताही घड्याळ चिन्हाला मतदान होणार. थोडाफार लोकांमध्ये आहे, काही नेत्यांविषयी थोडा रागरोष आहे, याची मी थोडीशी या ठिकाणी आपणास हे करू शकतो, माहिती देऊ शकतो. पण याचा अर्थ असा नाही की सगळ्याच नेते मंडळीवर तो रागरोष आहे. काही ठिकाणी ठराविक ठिकाणी रागरोष आहे, परंतु अतिशय चांगल्या पद्धतीने काम चाललेलं आहे आणि 100% किमान 1.5 लाखाच्या मताधिक्याने सुनेत्रा वहिनी निवडून येणार या ठिकाणी आपल्या मुलाखत मी प्रकट करतो.